श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जसे एखादा माणूस नवीन वस्त्रे परिधान करतो तशी जुनी वस्त्रे सोडून देतो, त्याचप्रमाणे आत्मा शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. शरीर अमर आहे, पण आत्मा अमर आहे. गरुड म्हणाला, स्वामी, जर आत्मा अमर असेल तर मृत्यूच्या वेळी काय वेदना आहे? एखादी व्यक्ती शांततेत आपले जीवन का सोडून देते आणि मोठे दुःख का सहन करते? कृष्ण म्हणाला, गरुड, हे सर्व त्याच्या कृतीवर अवलंबून आहे. जीवनात खऱ्या धर्माच्या आणि करुणेच्या मार्गाचे अनुसरण करणारी व्यक्ती, ज्या व्यक्तीने त्याच्या कृत्यांमुळे कोणालाही दुखावले नाही त्याचा मृत्यू गोड आहे. त्याचा आत्मा फुलाच्या सुगंधासारखा बाहेर पडतो. पण लोभ, मोह आणि पापात गुंतलेल्या व्यक्तीचा मृत्यू अतिशय वेदनादायक असतो. जेव्हा एखाद्या पाप्याचा आत्मा निघून जातो तेव्हा यमराजचे देवदूत त्याला घेरतात. ते त्याला साखळीत बांधतात आणि त्याला यमलोकाच्या दिशेने ओढतात. त्या मार्गावर भीती, अंधार आणि तहान यांचा अग्नी जळत राहतो. आत्मा रडतो, पण त्याची ओरड कोणीही ऐकत नाही, कारण तेच त्याचे कार्य आहे. तो त्याचा आरसा आहे. गरुडाच्या डोळ्यात सहानुभूती उमटली. त्याने विचारले, स्वामी, आत्म्याला मृत्यूनंतर त्याचे सामान, कुटुंब आणि घर आठवते का? श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, आत्म्याचा स्वभाव आहे की तो जिथे सर्वात जास्त संलग्न आहे तिथे बांधला जातो. जेव्हा एखादा माणूस जिवंत असतो तेव्हा त्याचा वस्तूंशी असलेला संबंध खूप दृढ असतो आणि हा संबंध त्याला मृत्यूनंतरही बांधतो. जो व्यक्ती आपले शरीर, घर, पैसा किंवा कपडे हे स्वतःचे मानते तो मृत्यूनंतरही त्याच्यापासून मुक्त होऊ शकत नाही. मृत्यूनंतर जेव्हा आत्मा शरीर सोडतो तेव्हा तो काही क्षण शरीराबरोबर राहतो. ती तिच्या प्रियजनांना रडताना पाहते. तिला तिच्या काही काहीही करू शकत नाही. ही सर्वात मोठी खंत आहे. काहीही बघू न शकणे हा टप्पा योनीची सुरुवात आहे. गरुडाने विचारले, स्वामी, सर्व आत्मा भूते बनतात का? कृष्णाने असे म्हटले नाही की जे गरुड आत्मा त्यांच्या कृतींनी शुद्ध होतात ते यमलोकमध्ये धर्मराजाकडे जातात.
जेथे त्यांच्या कृतींची नोंद केली जाते. त्यानंतर ते त्यांच्या सद्गुणानुसार स्वर्गात किंवा पुढच्या जन्मात प्रवेश करतात. पण जे आत्मे खूप आसक्त असतात, जे आपली घरे, पैसा, कपडे किंवा आपल्या प्रियजनांशी असलेले प्रेम सोडू शकत नाही, ते पृथ्वीवर भटकतात. आपण त्यांना भूत म्हणतो. असे आत्मे आपल्या कुटुंबाला सोडू शकत नाहीत. ते त्यांच्या वस्तूंशी संलग्न राहतात आणि जेव्हा एखादी जिवंत व्यक्ती त्या वस्तूंचा वापर करते तेव्हा त्या आत्म्याची ऊर्जा त्याच्या जीवनात प्रवेश करते. म्हणून मी गरुडाने मानवांना ही सूचना दिली आहे, मृत व्यक्तीच्या वस्तू कधीही वापरू नका. गरुडाला आश्चर्य वाटले, स्वामी, गोष्टींमध्ये आत्म्याची ऊर्जा देखील असते का? श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, हे जग केवळ दुश्मन आणि अदृश्य शक्तींचे मिश्रण नाही. प्रत्येक गोष्टींची एक संस्कृती असते. तिच्याबरोबर राहणाऱ्या व्यक्तीची भावना आणि ऊर्जा ती तिच्या आत बाळगत असते. जेव्हा व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या वस्तू देखील ती कंपन टिकवून ठेवतात. त्यामुळे जे लोक मृत व्यक्तीचे कपडे, दागिने किंवा वैयक्तिक वस्तू घालतात ते नकळत त्याच्या ऊर्जेशी जोडलेले जातात. जर आत्मा शांत झाला नसेल तर तो त्या व्यक्तीला स्वतःच्या जवळ आणू लागतो. स्वप्नांमध्ये, भावनांमध्ये आणि काही वेळा वास्तविक जीवनातही. हे कारण आहे की मृत व्यक्तीच्या वस्तूंचा वापर निषिद्ध आहे. गरुडाने आदराने मान झुकवली. तो म्हणाला, प्रभू, तुझ्या शब्दाने माझ्या हृदयाला स्पर्श केला आहे, पण मला आणखीन एक गोष्ट सांगा. जर आत्मा गोष्टींनी बांधलेला असेल तर त्याला मोक्ष कसा मिळतो? श्रीकृष्ण गंभीर स्वरात म्हणाला, हे गरुड, जोपर्यंत आत्म्याला हे समजत नाही की जगात काहीही त्याचे नाही, तोपर्यंत त्याला मोक्ष मिळू शकत नाही. तारणाचा अर्थ मृत्यू नव्हे, तर आसक्तीतून मुक्ती असा आहे. जेव्हा मनुष्याला कळते की तो शरीर नाही तर आत्मा आहे, तेव्हाच तो सर्वोच्च स्थानाकडे वळतो. आणि जी व्यक्ती देवाचे स्मरण करून आणि जीवनात खरी कामे करून जगते, त्याचा आत्मा कोणत्याही बंधनाशिवाय सहज गतीने देवामध्ये विलीन होतो. त्यावेळी देवत्व कैलासच्या हवेत विरघळले होते. गरुडाने श्रीकृष्णाच्या चरणी ध्यान केले आणि नमन केले. श्रीकृष्ण म्हणाला, हे गरुड, हे पहिले रहस्य जाणून घ्या. मृत्यू ही शेवटची सुरुवात नाही. आत्मा अमर आहे, परंतु त्याचा मार्ग त्याच्या कृती आणि आसक्तीवर अवलंबून असतो. जी व्यक्ती वस्तू आणि आसक्तीपासून मुक्त असते ती व्यक्ती मला स्वीकारते. आणि त्याच वेळी वातावरणात ओम नमो भगवते वासुदेव हा एक मधुर आवाज ऐकू आला.
भगवान कृष्ण म्हणाले, हे गरुड, जगातील सर्व जीव हे सत्य विसरले आहेत की हे शरीर नश्वर आहे. ते स्वतःला एक शरीर म्हणून पाहतात, पण शरीर हा केवळ एक पोशाख आहे जो काळानुसार बदलतो. आत्मा कधीही मरत नाही. पण जेव्हा व मृत्यूच्या वेळी एखादा माणूस त्याच्या शरीराच्या, कुटुंबाच्या आणि वस्तूंच्या मोहात पडून बुडून जातो, तेव्हा तो मोह त्याच्या मार्ग मार्गातील बंधन बनतो. गरुड म्हणाला, स्वामी, एखाद्या व्यक्तीच्या आत्म्याला मृत्यूनंतर घरी राहणे शक्य आहे का? मी अनेक वेळा पाहिले आहे की एखाद्याच्या मृत्यूनंतर घरात विचित्र घटना घडू लागतात. कोणत्याही अदृश्य उपस्थितीप्रमाणे भीतीचा कोणताही वास किंवा अनुभव. भगवान कृष्ण म्हणाले, तुम्ही जे म्हणत आहात ते खरे आहे. जेव्हा एखादा आत्मा त्याच्या भौतिक बंधनातून मुक्त होत नाही, तेव्हा तो शरीर सोडल्यानंतरही ज्या ठिकाणी त्याचा मोह आहे त्या ठिकाणी भटकतो. या स्थितीला हिरसुटिझम म्हणतात. बद्धकोष्ठतेची तीन कारणे आहेत. पहिला दुष्काळ, म्हणजे मृत्यू, जेव्हा एखाद्याचे आयुष्य अचानक संपते आणि त्याला जाण्याची संधी मिळत नाही. दुसरे, जेव्हा आत्म्याचा देव नसतो तेव्हा अशा कपड्यांचे काय करावे? भगवान कृष्ण म्हणाले, गरुड, ते कपडे गरजू व्यक्तींना दान करा. देणगी दोन गोष्टी करते. एकीकडे आत्म्याचा मोह संपतो, कारण ती वस्त्रे आता त्याच्या नावाने मुक्त झाली आहेत. दुसरे म्हणजे दानधर्म करणाऱ्या व्यक्तीला सद्गुण मिळतात. पण जर एखाद्या व्यक्तीने तो पोशाख आपल्या वापरात घेतला तर तो त्या आत्म्याच्या अपूर्ण चेतनेने बांधला जातो. म्हणून प्रथम गरुडाने मानवांना मृत व्यक्तीचे कपडे कधीही न वापरण्याचा उपदेश केला. ते दान करा किंवा नदीच्या पाण्यात विसर्जित करा. गरुडाने आदराने मान झुकवली. मृत व्यक्तीचे दागिने. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, गरुड, दागिने हे केवळ सौंदर्याचेच नव्हे तर भावनांचेही प्रतीक आहे. लोकांना त्यांचे दागिने आवडतात. त्यांच्याकडे केवळ आत्मसन्मानच नाही तर त्यांच्याशीच आत्मसन्मान, सामाजिक प्रतिष्ठा आणि भावनिक बांधिलकी देखील आहे. कधीकधी एखाद्या स्त्रीसाठी तिचे दागिने तिच्या आयुष्यातील आठवणी असतात. लग्नाचे मंगळसूत्र, आईने दिलेल्या कानातले, वडिलांनी भेट दिलेल्या बांगड्या. जेव्हा स्त्री जगातून निघून जाते तेव्हा तिच्या आत्म्याचा एक भाग त्या अलंकारामध्ये स्थिर राहतो. जर दुसऱ्या व्यक्तीने ते दागिने घातले तर आत्मा त्या व्यक्तीच्या जवळ येऊ लागतो, कारण आत्म्याला वाटते की तो माझा उद्देश आहे.
ती त्या जिवंत व्यक्तीच्या ऊर्जेची त्याच्या स्वतःच्या अर्थाने पूर्तता करते आणि मग ती व्यक्ती कोणत्याही कारणाशिवाय दुःखी, थकलेली किंवा घाबरलेली होऊ लागते. कधीकधी त्याच्या शरीराला मृत व्यक्तीला त्याच्या शेवटच्या वेळी झालेल्या वेदना देखील जाणवतात. गरुड म्हणाला, स्वामी, हे एक मोठे रहस्य आहे. दागिने देखील दान करावेत का? कृष्ण म्हणाला, होय. हाच नियम गरुड अलंकारासाठी आहे. ते एकतर मंदिराला दान करावेत किंवा ते वितळून नवीन स्वरूपात तयार करावेत, कारण जोपर्यंत ते दागिने त्या स्वरूपात राहतील तोपर्यंत आत्मा त्याच्याशी संलग्न राहील. पण जेव्हा ते दागिने सोन्यासारखे रूप बदलतात आणि नवीन अलंकार बनतात तेव्हा आत्म्याचा संबंध तुटतो. म्हणूनच ज्या व्यक्तीला आपल्या मृत व्यक् प्रिय व्यक्तीच्या आत्म्याला शांती द्यायची आहे त्याने त्याच्या दागिन्यांचा पुन्हा वापर करू नये, तर त्यांना दानधर्म किंवा बदलाच्या मार्गापासून मुक्त करावे. हीच खरी श्रद्धांजली आहे. तिसरी वस्तू मृत व्यक्तीचे घड्याळ किंवा वेळ दर्शवते. श्रीकृष्ण म्हणाले की गरुड ही तिसरी वस्तू आहे. घड्याळ किंवा वस्तू जी काळाचे प्रतीक आहे, हे फार कमी लोकांना माहिती आहे. प्रत्येकाचं आयुष्य काळाशी निगडीत असते. त्याचा प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण, प्रत्येक कृती घड्याळाच्या सुयांप्रमाणे एका विशिष्ट तालात फिरते. जेव्हा मृत्यू येतो तेव्हा घड्याळ थांबते आणि त्या क्षणी त्या व्यक्तीचे आयुष्य संपते. त्या व्यक्तीसोबत राहिलेली वेळ त्याच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा साक्षीदार आहे. त्याचा वेग, त्याचा उत्साह, त्याचे दुःख, त्याचा आनंद सर्व काही त्यात लिहिलेले आहे. त्यामुळे ते घड्याळ त्याची जीवन ऊर्जा देखील रोखून ठेवते. जर एखाद्या जिवंत व्यक्तीने त्या मृत व्यक्तीचे घड्याळ घातले तर तो त्याच वेळी रांगेत सामील होतो आणि मग त्या स्थित परिस्थितीत त्याच्या आयुष्यात येऊ लागतो ज्या परिस्थितीने त्या व्यक्तीला त्रास सहन करावा लागला होता. त्याचे नशीब, त्याची मानसिक प्रवृत्ती, अगदी त्याचे आजार देखील कधीकधी त्याच घड्याळातून हस्तांतरित केले जातात. गरुड आश्चर्याने म्हणाला, स्वामी, हे अदृश्य जगाचे मोठे रहस्य आहे. श्रीकृष्ण म्हणाले, होय गरुड, म्हणूनच असे म्हटले जाते की मृत व्यक्तीचे घड्याळ किंवा वेळ निर्देशक कधीही वापरू नये. अशी वस्तू पवित्र पाण्यात ओतणे किंवा धर्मादाय स्वरूपात ठेवणे अधिक चांगले आहे.
कारण घड्याळ व्यक्तीच्या आयुष्याच्या मर्यादा व्यापते. ते पुढे नेण्याचा प्रयत्न करणे म्हणजे स्वतःच्या जीवनाच्या प्रवाहात व्यत्यय आणणे. गरुड म्हणाला, स्वामी, जेव्हा एखादी व्यक्ती त्या योग गोष्टीचा त्याग करते तेव्हा आत्म्याला लगेच शांती मिळते का? भगवान कृष्ण म्हणाले, गरुड, शांती केवळ बाह्य त्यागाने प्राप्त होत नाही, तर मनाच्या त्यागाने प्राप्त होते. जर कुटुंबातील सदस्यांनी या गोष्टींचा त्याग केला परंतु मनात दुःख, पश्चाताप किंवा आसक्ती कायम ठेवली तरीही आत्म्याला शांती मिळत नाही. म्हणून जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या कुटुंबाने या गोष्टी दान केल्या पाहिजेत आणि त्याच वेळी प्रार्थना केली पाहिजे, प्रभू, या आत्म्याला तुमच्या चरणी शांती लाभो. ज्या गोष्टी त्याच्या आयुष्याच्या आठवणी होत्या आम्ही त्यांना तुमच्या सेवेत अर्पण करतो. असे केल्याने आत्म्याची चेतना त्या गोष्टींपासून मुक्त होते आणि ती प्रकाशाकडे सरकते. श्रद्धा आणि श्रद्धा यातील फरक. भगवान कृष्ण म्हणाले, गरुड, हे जग दोन भावा भावनांनी चालते, प्रेम आणि विश्वास. श्रद्धा आत्म्याला उंचावते आणि आसक्ती त्याला घट्ट बांधते. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पूर्वजांचे चित्र आदराने, मार्गदर्शकाप्रमाणे, स्मृतीप्रमाणे ठेवते तेव्हा ते शुभ असते. पण जर तो चित्रांसमोर विलाप करत असेल किंवा त्यांच्यात दुःखाची भावना निर्माण करत असेल तर तो उलट परिणाम देतो. म्हणूनच असे म्हटले जाते की पूर्वजांची चित्रे नेहमी उत्तरेकडील भिंतीवर लावली पाहिजेत, जेणेकरून त्यांचा चेहरा दक्षिणेकडे असेल. त्यांची चित्रे आनंदी स्थितीत असली पाहिजेत आणि रडताना किंवा रागात नसावी आणि त्यांची पूजा केवळ पितृपक्षातच केली पाहिजे, कारण इतर वेळी आवाहन आत्मिक आत्म्यांना आकर्षित करते. मोक्षप्राप्तीचे शेवटचे रहस्य असलेले श्रीकृष्ण काही क्षण शांत राहिले. मग तो म्हणाला, हे गरुड, आता मी तुला शेवटचे रहस्य सांगेन. जे व्यक्ती जीवनातील आसक्ती सोडून देते तिला मृत्यूनंतर शांती मिळते. मनुष्य तेव्हाच मुक्त होतो जेव्हा त्याला समजते की हे शरीर, हे घर या गोष्टी शाश्वत आहेत. मृत्यूची भीती केवळ त्यांच्या शरीरावर प्रेम करणाऱ्यांसाठी आहे. ज्याला आत्मा माहीत आहे त्याला मृत्यूही मित्र वाटतो. म्हणून गरुड, मनुष्याने जिवंत असताना त्याच्या जीवनात दानधर्म, करुणा आणि देवाच्या स्मरणाला स्थान दिले पाहिजे. कारण जेव्हा मनुष्य देवामध्ये लीन होतो तेव्हा त्याच्यासाठी मृत्यू किंवा पुनर्जन्म नसतो. तो ज्या सर्वोच्च प्रकाशातून आला त्याच प्रकाशात तो विलीन होतो.
तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.